हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथील संस्कार केंद्रातील हे विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना आज रामधून झाल्यानंतर गणपती, मातीचा गणपती कसा बनवायचा आणि मातीचा गणपती बनवण्यासाठी यांनी स्वतःहून माती आणलेली आहे, साहित्य आणलेले आहे आणि ही मुलं आता गणपती बनवायला लागलेली आहेत. गणपती मागचा उद्देश लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी जो दिला होता तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे संपूर्ण कार्य आमचं सुरू आहे. एक शो आणि एक आनंद व्यक्त करण्यापुरतंच नसून तर यांच्यात जीवनात परिवर्तन व्हावं या दृष्टिकोनातून हा छोटासा एक वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, जिल्हा नागपूर अंतर्गत एक प्रयत्न सुरू असतो. अशा या प्रयत्नामध्ये मुलं जे अशा या विविध उपक्रमामध्ये भाग घेत असतात आणि गणपती बनवण्याच्या ह्याच्यात घेतलेला आहे. तुझं नाव काय?
विराट राजेंद्र ठाकरे, वर्ग तिसरा.
हां, बाजूला असा दाखव तुझा गणपती. हां, हा विराट राजेंद्र ठाकरे यांनी स्वतः आपल्या कल्पनेतून अशा पद्धतीचा गणपती तयार केलेला आहे. हां, आता हा सगळं चालू तयार आहे. तुझं नाव?
आदित्य राजेंद्र ठाकरे, वर्ग सातवा.
हां, गणपती करणं सुरू आहे. तुझं नाव सांग.
माझं पूर्ण नाव आस्था धनराज कासव, वर्ग पाचवा.
हां, गणपती सुरू आहे करणं. आता आता सध्या सुरू आहे. तुझं नाव सांग माई.
माझे पूर्ण नाव माय पार्लाजी करंदाटे.
हां, वर्ग?
वर्ग दुसरा.
दुसरा बनव. हां, शाबास.
माझे पूर्ण नाव अश्विन धनराज काडसर्पे, वर्ग दुसरा. मी गणपती बनवत आहे.
वा वा, गणपती बनवत आहे. हां, इकडे. हां.
माझे पूर्ण नाव हिमांशू अनिल कोमकाडे, वर्ग दहावा.
हां, सुरुवात झाली आहे. हां, तुझं नाव?
माझे पूर्ण नाव गुंजन नरेश बगमारे, वर्ग पाचवा.
हां, गणपती बनवणं सुरू आहे.
माझे पूर्ण नाव सागर ज्ञानेश्वर सारे, वर्ग दहावा. मी गणपती बनवतो.
हां सर, सुरू आहे. इकडे.
माझं पूर्ण नाव हर्षल गांधी, वर्ग आठवा. गणपती बनवणं सुरू आहे.
हां, व्हेरी गुड. आता इकडे.
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग सातवा. मी गणपती बनवतो.
हां, सुरू आहे गणपती बनवणं. हां, यांच्या हातात चालू आहे. तुझं नाव सांग.
माझे पूर्ण नाव पियुष संदीप नाकाडे, वर्ग सातवा. मी गणपती बनवत आहे.
Very good.
माझं पूर्ण नाव तेजस्विनी संदीप नागाडे, वर्ग दहावा. मी गणपती बनवतो.
शाबास. इकडे.
माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघदेरे, वर्ग नववा. मी गणपती बनवतो.
शाबास. हां, इकडे बनवून चालू आहे. तुझं नाव?
माझे पूर्ण नाव कार्तिक अनिल गोले, वर्ग सातवा.
हां, आता गणपती बनवणं सुरू आहे. इकडे. हां, सांग रे.
माझे पूर्ण नाव श्रीकांत अमोजी गोयले, वर्ग सहावा. माझे गणपती बनवणे सुरू आहे.
हां, व्हेरी गुड.
माझे पूर्ण नाव संस्कृती अमोल गोले, वर्ग आठवा. मी गणपती बनवला सजवणं सुरू आहे.
अच्छा, बनवलं आहे आता. हे बा, सजवणं सुरू आहे. शाबास. अशा अशा पद्धतीने गणपती हिनं तयार केलेला आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमारी. हे भागिमारी हे गाव टेकडीच्या पायथ्याशी वसलेलं असून या टेकडीच्या पायथ्याशी वसलेलं गाव आणि निसर्गरम्य अशा वातावरणामधलं असलेलं हे गाव आहे. तर अशा प्रकारे या गावाच्या चारही बाजूला तुम्ही पाहिलं तर हिरवळ हिरवळ असते. तर अशा ठिकाणी आता ही मुलं या एका निंबाच्या झाडाखाली, हे वर पाहिलं तुम्ही ते निंबाचं झाड आहे. या निंबाच्या झाडाखाली अशा प्रकारे मातीने गणपती तयार करण्याची एक कला ते अवगत करून घेत आहे. धन्यवाद. जय गुरु, जय गुरु, जय गुरु.